माहूर येथे क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले यांची जयंती साजरी करण्यात आली. क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले यांच्या जयंतीचे औचित्य साधून उपस्थित सावित्रीच्या लेकी यांच्या हस्ते प्रतिमेचे पूजन भाजपाच्या पत्रकार प्रकोष्ठ जिल्हाध्यक्षा पद्मा गिर्रे, शहराध्यक्षा अर्चना दराडे कुमरे, अर्चना बेहेरे, संध्या मालकर यांच्या हस्ते माल्यार्पण करून त्यांना विनम्र अभिवादन करण्यात आले. यावेळी उपनगराध्यक्षा अश्विनी तुपदाळे, रेणुकादास बेहेरे, भारती भारत बेहेरे, भाजपाचे तालुका अध्यक्ष दिनेश येऊतकर, राष्ट्रवादी तालुका अध्यक्ष मेघराज जाधव, राज्य समन्वय डॉक्टर निरंजन केशवे, काँग्रेस शहराध्यक्ष आनंद पाटील तुपदाळे, विजय भगत, सुनील बेहेरे, माळी समाज कार्यकर्ते सुरेश गिर्हे, ईश्वर बेहेरे, जयंत गिर्हे आदी कार्यकर्ते यावेळी हजर होते. फुले दाम्पत्यांच्या विचारावर विजय भगत, ॲडव्होकेट दिनेश येऊतकर यांनी उजाळा दिला.
आपण आज जयंती उत्सव साजरा करत आहोत. विविध पक्षातील पदाधिकारी, सामाजिक कार्यकर्ते सर्वांच्या माध्यमातून हा जयंती उत्सव आपण साजरा करत आहोत. मित्रो, आपल्या सर्वांना माहिती आहे, सावित्रीबाई फुले या स्वतः अशिक्षित होत्या, परंतु नवऱ्याच्या पावलावर पाऊल ठेवून मला या समाजाला शिक्षित करायचा हा त्यांचा प्रमुख उद्देश असल्यामुळे स्वतः त्या शिक्षित झाल्यात आणि समाजातील बऱ्याचशा लोकांनी त्यांना प्रचंड अशा प्रकारचा विरोध केला. शेणमाती दगडही त्यांना प्रसंगी त्यांच्या अंगावर त्यांना झेलावा लागला. तर अशी प्रतिकूल परिस्थिती असताना सुद्धा स्वतः शिक्षित होऊन समाजातील त्या मुलींना शिक्षणाचे धडा देण्याचे कार्य त्यांनी केलेलं आहे. त्याच्यामुळे काकांनी जे सांगितलं की त्यांना फुले दाम्पत्यांना भारतरत्न हा पुरस्कार दिला जावा, भारतरत्न पुरस्कारापेक्षा फार मोठे आणि महान अशा प्रकारचे कार्य त्यांनी केलेलं आहे. त्यांच्या कार्याचं आपण जे कार्य आहे ते शब्दात वर्णन करू शकत नाही, असं फार मोठं प्रचंड महान कार्य त्यांनी केलेलं आहे. पुण्यामध्ये बुधवार पेठेत 1948ला पहिली महिलांसाठी शाळा त्यांनी उघडली. त्यावेळेस अत्यंत प्रतिकूल अशा प्रकारची परिस्थिती होती. वस्ताद लहुजी साळवेसारखा जो क्रांतिकारक होता तो पोट्यामध्ये बांधून मुलींना शाळेमध्ये घेऊन जात होता. म्हणजे उघड उघड मुलींना शाळेत सुद्धा जाऊ दिलं जात नव्हतं. एवढी हालाकीची परिस्थिती होती. अशाही प्रतिकूल परिस्थितीमध्ये त्यांनी समाजातील स्त्रिया शिकल्या पाहिजे, चूल आणि मूल याच्याही पलीकडे जाऊन समाजातील एक चांगला वसाहती घेऊ शकला पाहिजे आणि समाजामध्ये क्रांती घडू शकली पाहिजे, अशा त्या क्रांतिकारी सावित्रीबाई फुले यांची आज आपण जयंती साजरी करतो. अधिकचा वेळ न घेता इथेच थांबतो आणि जयंतीनिमित्त सर्व समाज बांधवांना, सर्व पदाधिकाऱ्यांना, कार्यकर्त्यांना सर्वांना शुभेच्छा देतो. धन्यवाद.
संजय घोगरे, अनवर खिच्चीसह पवन कोंडे, विदर्भ न्यूज, माहूर.